हॅलो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की वेलचीच्या झाडाची काय काळजी घ्यायची आणि त्याला वेलची किती दिवसातून लागतात आणि एका रोपापासून अनेक रोपं तयार करता येतात का, तर हो, शक्य आहे. एका रोपापासून आपण अनेक रोपं तयार करू शकतो. तर हे एक वर्ष झालं मी लावून वेलचीचं, तर अडीचशे रुपयाला एक दिलं होतं नर्सरीवाल्यांनी. तर मी एक रोप आणलेलं आणि जुलैमध्ये मी त्याची अनेक रोपं तयार केली. तर ह्या झाडाला उन्हात ठेवायचं नाही जास्त, तर त्याच्यामुळं पानं करपतात. तर ह्याला बघा खालून कोंब असे फुटतात. तर बघा जवळजवळ एका झा एक झाड लावलं की त्याला आठ ते दहा कोंब फुटलेले आहेत. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी जवळजवळ वीस एक झाडं तर मिळतील नवीन लावायला. ह्या वेलचीच्या झाडाला तीन दोन ते तीन वर्षानं वेलची येते वाटतं आणि ते वर्षातून तीनदा हार्वेस्ट करायला लागते. तर बघू आपल्याकडं हा प्रयोग सक्सेस होतोय का. सध्या तर हे झाड चांगल्या प्रकारे रुजलंय, वाढतंय आणि त्याला खत वगैरे काही टाकलं नाही इकतचं, आपलं कंपोस्ट खतच घरी बनवलेलं टाकलंय. आणि ही होती अशी छोटीशी माहिती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.